सभ महोदय राज्यपालाच्या अभिवास बोलण्याची संधी दिली त्यामुळं धन्यवाद महाराष्ट्र मुद्दा क्रमांक तीन महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद सोडवण्यासाठी शासन वट वचनबद्ध आहे म्हणत आहेत पण महाराष्ट्र निर्मिती होऊन कित्येक वर्ष झाली पण अजूनही वचन पाळलं गेले नाही पण नव्यानं जे का एक वाद यांनी असा निर्माण केला आहे आलमट्टी आलमट्टीची उंची कमी होती नऊशे एकोणीस मीटर असताना आता पाचशे पाचशे एकोणीस मीटर असताना पाचशे चोवीस मीटर वाढवायचा घाट घातलेला आहे आधी एकशे पाचशे एकोणीस असताना तथा नाही एकोणीस साली इतकं पाणी आलं इतकं पाणी आलं आणि पाणी जवळजवळ जो दोन आठवडे तीन आठवडे टेकलं लोक गाव जगाव शाळेत नेऊन बसवली टेकडा नेऊन बसवली आणि कित्येक त्या खटाव खामगावमध्ये एका गावात माणसं भिली होती आणि निघताना ओटीत बसताना चढली आणि सोळा माणसांना जल समाधी मी मग असता असताना आणखी या च्या वाहतांना एवढी असते नसता तर पाचशे चोवीस झाल्यावर काय होईल नदीकडचा सबंद भाग अगदी सांगली सातारा कोल्हापूर ही तिन्ही जिल्ह्याचे नदीकडचा सबंद भाग पाण्याखाली जाईल आणि त्या गावाचं इतकं मोठं नुकसान होईल की कधी न होईल इतकं मोठं नुकसान होऊ आहे आणि ती होऊ नये ही शासनाचं काम आहे ज्या शासनाच्या अगदी दिल्लीच्या जलसंपदा मंत्र्यांनी त्यांना मान्यता दिली आहे का मान्यता दिली आपण त्यांना काही बोलवू नये आपण काही रोज केलं नाही आपल्या राज्यानं काही त्यांना ही केलेलं नाही असं तो दाखवलं नाही त्यामुळे त्यांनी उंची वाढवून आता पाचशे एकोणीस असताना इतकी उंची वाढव वाढवून पाचशे चोवीस झाले तर दोन तीन जिल्ह्याची जवळजवळ निम्मा निर् जिल्हा पाण्याखाली जाईल आणि होऊन हे जे काळजी घेणे शासनाला आवश्यक आहे शासनानं कुलोश कुशल उद्योग बळ देण्यासाठी मुद्दा मुख्यमंत्री युवा परिषद शिक्षण चालू केलंय प्रशिक्षण देण्यासाठी दहा हजार पाच हजार सात हजार टायफेंड येतोय पण स्टायफेंड देऊन आणि त्या दोन दिवसाचं प्रशिक्षण देऊन याला उद्योग बळ येऊ शकत नाही कौशल्य येऊ शकत नाही त्याला कौशल्य आणायचं असेल तर दोन महिने तीन महिने सहा महिने आणि एक दोन वर्ष त्याला म्हणजे कुशल बनवण्यासाठी त्याला प्रॅक्टिकल दिलं पाहिजे त्याला वर्षामध्ये प्रॅक्टिकल दिलं पाहिजे त्यावरती कुशलता येऊ शकते आज आपल्यात फक्त साडेतीन टक्के कुशलता आहे ज्या चीनमध्ये छत्तीस टक्के आहे जपानमध्ये नव्वद टक्के आहे त्या त्या देशानं कुशल बहुष्य मनुष्यबळ निर्मिती केलेली आहे पण आपल्या जिश्तापर्यंत गेलं नाही त्यामुळे आज ते उद्योगधंद्यांना त्यांना आपलं बळ म्हणजे उद्योगधंदे वाढवायचे आहेत काढायचे आहेत नवीन काढायचे आहेत पण त्या वाढवत असताना कुशलता नसल्यामुळे कुशल मनुष्यबळ नसल्यामुळं ते वाढवू शकत नाही हे वाढवल्याच्या त्या उद्योग येऊ शकत नाही आणि वाढवू शकत नाही कुशल उद्योग बळ देण्यासाठी जे आवश्यक आहे ते देणे आवश्यक आहे ते शासनाने द्यावं आज शासनानं घोषणा केली आहे की आम्ही म्हणजे कौशल कौशल्याची महामंडळ हे काढतो महाविद्यालय काढतो पण ते पुन्हा काय घोषणा तेवढी गेली पण पुन्हा काय त्यात बोलले गेले नाही आता मुद्दा क्रमांक सोळा नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग सांगली आणि कोल्हापूर ह्या दोन जिल्ह्यातल्या चांगल्या जमिनी ह्या पाण्याखाली जात आहेत म्हणजे त्या रोडमध्ये जात आहेत आणि इतक्या चांगल्या जमिनी आहेत की तिथं केलं तर ते लोक कायमची लायला जातील ती होऊ नये म्हणून आमच्या दोन्ही जिल्ह्यातनं मोठे आंदोलन झाले त्याची दखल शासन घेणे महाग आहे शासन पंच्याहत्तर किलोमीटर हजार किलोमीटरचं कॉन्क्रीट रोड करतो म्हणतोय केलेत पूर्णतः आणलेत पण ते किती क्वालिटी आहे हे काय बघितलं आहे आज त्या कॉन्क्रीटच्या खालचं जे हे होता भरा होता तो खाली दबाय लागलाय आणि त्या रोडला जे कॉन्क्रीट रोडला तडे पडलेत आणि तडे गेलेत आणि हे तडे किती टिकतील ते रोड टिकू शकत नाही अशी अवस्था आहे आणि दुसरा मुद्दा क्रमांक तेवीस शासन म्हणतोय म्हणजे सौर ज्यानं वीज तुम्हाला देतो देतो म्हणते कित्येक शेतकऱ्यांनी ते मागणी केल्या पैसे दिले पण त्याला अजून त्या त्याचे काही दिले नाही का टपाल दिले नाही आता इथनॉल मग अशी घोषणा केली आपल्या देशानं मागच्या घोषणा केली इथल ज्युएस पासून इथनॉल बनवणे बंद होलं आम्ही चालू केलं फ्लॅट काढले पण अचानक त्यांनी बंद केलं त्यामुळे आमचं इतकं मोठं नुकसान झालं सगळ्या उद्योगांनी जे पैसे उतव गुतवले ते वाया गेले आज आता शासन काय म्हणते जे दिल्ली के जे कृषि मंत्री का होता है सहकार मंत्री का होता है तुम्हें हे ज्यूस पास का मके पास काड़ा इथनॉल प्लैट का तुम्हें ग्रेन बेस का यांनी कचधी रुपये गुंतले आमचे पाचशे सातशे आठशे कोटी गुंतले ती मालमत्ता आमच्या गुंतल्या तुम्ही आता म्हणताय रेन बेस काढा मक्यापासून काढा मक्यापासून काढलं तर आमच्या गोंतवल्या भांडवत काय यासाठी शासन काही बोलत नाही ते आमचे आहेत काढाय त्यांना काढू दे पण आमचे मूळ उद्योग आहेत ते आमच्या मला पाहिजेत आणि त्यापासून येथील निर्माण ज्योश वस्तू झाली पाहिजे शासनाने काळजी घेणे आवश्यक आहे अंगणवाडी सेविकेला अठरा हजार पते भरण्याच्या अभिवचन दिलेलं आहे खेड्यात वाढीव असतावं एक या अंगणवाडीने आणि या आहेत त्या अंगणवाडी सेविकेला कसल्याही सुविधा नाही कसले त्यांना म्हणजे शायपेड कमी असून सुद्धा कुठल्याही सुविधा नाही आणि अशा व्यवस्थेत त्यांना म्हणजे शिकवण्याचा उत्साह येईल का तेव्हा अंगणवाड्या चांगल्या सक्षम व्हावं यासाठी शासनाने काळजी घेणे आवश्यक आहे महिला कुटुंब वाढवण्यासाठी लखपती दिदी ही योजना चालू केलेली आहे चोवीस पंचवीस वरून लखपती दिदी बनवायचा शासनाने निर्णय घेतलेला आहे पण निर्णय घेऊन लखपती दिदी होऊ शकत नाही आज आमच्या खेड्यात कुठलेही उद्योग नाहीत त्या जे लखपती दिदी बनण्यासाठी जे लघु उद्योग पाहिजेत त्या प्रक्रमे उद्योग यासाठी शासनाने अजिबात काही लक्ष दिलं नाही नुसतं बोलून होत नाही त्यासाठी लघु उद्योग काढले पाहिजे प्रकृती उद्योग काढले पाहिजे आणि त्या महिला काढले पाहिजे आणि ती काढून त्यांनी काढलेला माल बाजारपेठेत जाईल आणि त्याला बाजारपेठ मिळवून दिली पाहिजे हे शासनाचं काम आहे हे शासनानं काही केलं नाही फक्त घोषणा केलेली आहे कौटुंबिक वाढण्याचे दिले झाले बे पंचेचाळीस राजे नवीन आठरा महामंडळी स्थापन केली आहेत जे चालू आहेत ते आज चालू आहे कशी चालू आहेत ही आधी शासनाने बघावं ती सक्षम चाललेली नाहीत ते सक्षम न चालता नवीन आणखी अठरा महामंडळी काढून ती आणखी तशीच उद्योग अवस्था होईल का तेव्हा पहिली आधी उद्योग शासनाची ही ती चांगली व्हावीत अशी तुमची विनंती आहे शासनाने आरोग्य दहा वर्षीय सेवा कंत्राटी सेवकांना आम्ही सामावून घेतो म्हटले पण दहा सेवा देताना पहिले जे काढलेत कॉन्ट्रॅक्टरी कामगार काढलेत आणि कंप्लेंट काढले काय त्यांच्याबद्दल शासन काय बोलत नाही पुन्हा आज दोन पाचशे बावीस बासष्ट अकरा लाख मेट्रिक टन सोयाबीन केले आज एका जिल्ह्यात पंच्याहत्तर ला हजार शेतकऱ्यांनी सोयाबीन नोंदणी केल्या पण नोंदणी शासन सगळे घेऊ शकल नाही अशा आधी पोती नाहीत पोती नाही म्हणून ते बंद केले आणि जवळजवळ निम्म सोयाबीन तसंच आहे आता देव लोकांनी खेडोपाणी आणलेले बैलगाडीने आणलेली टॅक्टरने आणलेली मागे नेऊ शकत नाही त्यामुळे त्यांनी विकलं पण त्या खाजगी व्यापाऱ्यांनी ते लुटून घेतलं म्हणजे सोयाबीन हवी देत देतो दिलेलं नाही उलट लुटून त्यांना विकावं लागलं की थांबलं पाहिजे आणि आज आपण बघतोय सोयाबीन आज आज सोयाबीन म्हणजे खाद्यतेलाचा एक महत्त्वाचा भाग आहे पण आज खाद्यतेल आपण इतक्या दिवस पासष्ट टक्के भागवत होतो आता ह्या दोनशे पंच्याहत्तर टक्के मागावीची वेळ आली आहे का आपण तेलबियासाठी काही लक्ष दिलं नाही त्याच्या निर्मिती कुठलीही लक्ष दिलं नाही त्यामुळे तेलबिया तेल म्हणजे खाद्य ते तेल, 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 तेल पंच्याहत्तर टक्के गेलेलं आहे आणि कडधान्य कडधान्य तू असं मोग असू द्या म्हणजे यासाठी शासनाची कुठली योजना आहे कडधान्य आमच्या पश्चिम महाराष्ट्रात ते कडधान्य होतं मुख्य पीक कधीच नव्हतं कडधान्य येऊन कडक पिक येऊन सुद्धा आमची ते आवश्यकता भागत होती पण आज शासनानं काही न केल्यामुळं कर्ज त्या तेल बिहारने कर्जान्या न दिल्यामुळं कर्जान्या तु तुरीची तर पुढच्या दहा वर्षाच्या आयातीच केले म्हणजे एका बाजूला आम्ही मागवतो म्हणतोय आणि एका बाजूला आयात हे काही चांगलं नाही मुले पुढे आता शेती हा महत्त्वाचा उद्योग आहे हा शेती महत्वाचा उद्योग आहे आज साठ बासष्ट टक्के शेती जनता अवलंबून आहे आमचे खेड्याबाडी अवलंबून आहे पण त्याची मुलं शेतीत पडायला तयार नाही का त्या ज्या वाड वाटण्याचं पिढ्या पिढ्याचं ते झालेला हाल बघतोय आणि शेती त्याला नगो म्हणतोय आज शेती अवघड व्हायला लागली आहे शेती नगो म्हटली मुलांनी ते कुठं जायचं कोण बघायचं कोण शेती पिकवायचं तेव्हा नी मुलं टिकावी टिकण्यासाठी त्यांना योग्य माल हमी भाव द्यावा उत्पादन खर्चा अधिक अधिक पन्नास टक्के नफा पकडून त्यांना हमी भाव दिला तरी मुलं शेतीत टिकतील त्याला फायदा दिसला पाहिजे जग बघतोय तो जगात फायदे म्हणजे मिळत आहेत आणि त्याला काही मिळत नाही ही त्याला खटकत आहे तेव्हा त्याला हमी भाव मिळायला पाहिजे ही काळजी घ्यावी नवी ते बारावी जागृत जागरांनी स्कूल कंडेक्टिंग संपर्क आधी चालू केले आहे पण पंधरा सहा ते पंधरा गटात शासनानं चक्तीचं मोफत शिक्षण केले पण शास्त्री मोफत शिक्षण काय अवस्था केली आहे शिक्षण शिक्षण उपशिक्षण आहे त्याला कुठेही शिक्षक नाही दोन दोन तुकड्या शिक्षक सांभाळतोय दहा दहा मुलं एका तुकडीत आहे का गळक्या शाळा का पडक्या शाळा त्याला भिंती नाहीत कुठले साहित्य नाही अशा अवस्थेत मुलाचे पालक त्या शाळेत मुलं घालत नाही काळजी करणार वाढतोय शासनाला आमच्या सक्तीचं शिक्षण संपवायचं आहे का आणि संपलं तर आमच्या मुलांना जायचं कुठं खेडी कुठं खेडी पाडी वाढीव मुलांना कुठं जाऊ शकत नाही तेव्हा हे टिकलं पाहिजे ही शास्त्रानं काळजी घेतली पाहिजे किती मुलं असू द्या दहा मुलं असू द्या दहा मुलांना मुला शिक्षण दिला पाहिजे कोण शासन देऊ शकत द्यावी अशी माझी विनंती आहे पुन्हा राज्यपालांनी या अभिभाषणात आज बघितलं शहरे निमशहरे मध्यम वर्ग माध्यम नोकर ऊस यांना घर घरी धरून सगळ्या सुख सोयी आपल्या पुढे सांगितल्या पण हायवे झाले हायवे झाले तुमची उंची वाढली पण हायवेला कनेक्टिव्ह रोड आमच्या शेतात नाही त्याची आईबा उंची वाढवली नाही त्यामुळं आम्हाला म्हणजे दोन दोन शेतात ऊस काढताना दोन दोन ट्रॅक्टर काढून ऊस काढायला लागतात ही किती योग्य आहे तेव्हा हे झाले पाहिजे तुमचा हायवे होऊ द्या लोकांची सोय होऊ द्या आमची जी सोय तीस झाली पाहिजे कनेक्टिव्ह रोड आहे चेतांना आलेले पाना झाले पाहिजे ती शासनाकडे कुठलीही योजना त्यांच्याकडे नाही त्यामुळं त्यांची मोठी घरसोड झालेली आहे आज आपण बघतोय शेतीला काही नाही शिक्षणाला काही नाही उद्योगधंदा काही नाही आजच्या ज्या व्यवस्थेत शासनानं जे सांगितलंय त्यापेक्षा जे आहे आवश्यक वा, आहे ते घडावं दैवा धर्मवाद जातीवाद वाढवण्यापेक्षा देश औद्योगिक कुशलते आणि त्या कसा होईल याकडे बघावं आणि शेवेतच खरेदीसुद्धा महत्वाचे तिकडे लक्ष द्यावं अशी माहिती विनंती हे झालं आम्हाला जे शेतीतली माणसं टिकतील अशी ते सक्षम होईल अशी विनंती सदस्य चित्र येईवा